कधी कधी त्याला आपण स्वच्छता सर्वेक्षण म्हणतो ना. एक राबवतो आपण पावसाळा झाल्यानंतर, त्याला म्हणतो आपण दोन ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबरच्या दरम्यान, आणि एक पावसाळा सुरू होण्यापूर्वी एक एप्रिल ते तीस मे, हे दोन टप्प्यामध्ये करतो. त्या जैविक तपासणीचं पण तसंच आहे. जैविक तपासणी आपण जेव्हा पाण्याची करतो या W Q M I S मध्ये, माहिती आहे ना W Q M I S म्हणजे काय आहे तर? आहे का नाही? अरे बोला, आहे का नाही? पुन्हा मी काही तुमच्या गावाला येऊन सांगणार नाही. तर डब्ल्यू क्यू आय म्हणजे काय आहे? तर डब्ल्यू म्हणजे वॉटर, क्यू म्हणजे क्वालिटी, एम म्हणजे मॅनेजमेंट, I म्हणजे इन्फॉर्मेशन आणि एस म्हणजे सिस्टम. पाणी गुणवत्ता व्यवस्थापन माहिती पद्धत. आणि त्या पद्धतीमध्ये आपण गावातल्या पाच महिला घेतल्या ज्या ॲक्टिव्ह आहे आणि ज्या आपल्याला काम सोपं करण्यास मदत करेल. ह्या W Q M I S मध्ये आपल्याला आपल्या गावच्या पाण्याची गुणवत्ता कशी आहे ह्या ॲपवर डाउनलोड करून सांगायची आहे. पाणी नमुने तपासल्याच्या नंतर समजा तुम्ही याच्यामधल्या चार टेस्ट केल्या, चारही टेस्ट मानक आणि परिणामाशी जुळत्या मिळत्या आहे, तर तो डाटा आपल्याला त्याच्यात भरायचा आहे. आता काही काही ठिकाणी असं आहे की तोच जलसुरक्षक आहे आणि तोच ग्रामपंचायतचा कर्मचारी आहे, गाव छोटं असेल किंवा पंचायत छोटी असेल तर, तर त्याच्यामध्ये तुम्ही स्वतःचा नंबर देऊन सुद्धा ती ॲप डाउनलोड करून त्याच्यामध्ये माहिती भरू शकता आणि समोर पाठवू शकता. याचा सगळा डाटा केंद्र आणि राज्याकडे असते. म्हणजे ही एक ॲप आहे, म्हणजे डब्ल्यू डब्ल्यू डॉट.